नमस्कार, या घडीची सर्वात मोठी अपडेट. घड्याळाचे काटे फिरले, चिन्ह गेलं, पक्ष गेला. शरद पवार यांच्याकडे पर्याय काय? अजित पवार गटाकडे पक्ष आणि निवडणूक चिन्ह आल्याने अजित पवार हे आता पक्षाचे अध्यक्ष राहणार आहेत. पक्षाचे सर्व अधिकार आता अजित पवार यांच्याकडे जाणार आहेत. तसेच पक्षाचे अजित पवार गटाचे राहणार आहेत असल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे शरद पवार गटाला अजित पवार गटाचा व्हीप पाळावा लागणार आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना मोठा धक्का बसला आहे. आपल्याकडे त्रेसष्ट वर्षाचा राजकारणातील शरद पवार यांना सर्वात मोठा धक्का बसला आहे. शरद पवार यांच्या हातून पक्ष गेला आहे, तसेच चिन्हही गेलं आहे. निवडणूक आयोगाने राष्ट्रवादीचा ताबा आणि पक्षचिन्ह अजित पवार गटाला दिला आहे. निवडणूक आयोगाला दिलेल्या पुरावे आणि केलेले प्रयुक्त वाद यानंतर निवडणूक आयोगाने हा निर्णय घेतला आहे. ऐन राज्यभरात सभा लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय झाला आहे. यामुळे आता शरद पवार काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तर असेच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.